नमस्कार, मी Sonal Tambe. Global Maharashtra twenty four news बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी फक्त Global Maharashtra twenty four वृत्तवाहिनीवर, आपल्या हक्काचं विचारपीठ.
मंडल अधिकारी ठाकुर्ली यांच्या तक्रारीवरून विष्णुनगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद झाला होता. अ, त्यांनी गुन्ह्याची फिर्याद अशी दिली होती की अ, शनिवार रविवार दोन दिवस सुट्टी आल्यानंतर ते सोमवारी जेव्हा ऑफिस उघडण्यासाठी गेले असता तिथे त्यांना दरवाजाला वेगळं लॉक लागलेलं दिसलं आणि त्या दृष्टीने त्यांना संशय आल्याने त्यांनी अ, विष्णुनगर पोलीस स्टेशनला गुन्ह्याची तक्रार दिली होती. सदर तक्रार तक्रारीवरून अ, गुन्ह्याची नोंद करण्यात आली आणि तपास चालू करण्यात आला. त्यामध्ये विक्रम प्रधान नावाच्या तरुणाला अटक करण्यात आलेली आहे. त्याने अ, एका चावीवाल्याला बोलून तिथे लॉक ओपन केलं होतं आणि त्यानंतर त्याच्या लक्षात आलं की आतमध्ये कागदपत्र वगैरे आहे. त्यानंतर त्याने परत दुसरं लॉक लावलं तिथे आणि तो निघून गेलेला होता. सदर आरोपीस आम्ही अ, अटक केलेलं आहे आणि त्याला दिनांक चार सप्टेंबर रोजी मॅजिस्ट्रेट कस्टडी मंजूर करण्यात आलेली आहे. त्याचं म्हणणं आहे की मला फायटर क्लासच्या मी शोधत होतो, जागेची शोधत होतो, मला ही जागा अबंडंट दिसली, त्यामुळे मी इथे प्रयत्न केला.